2025. आणि शपथ त्याला कुठं ना कुठं तर मी घेऊन गेलोच असतो. मला काही पण करायला लागलं असतं तर चाललं असतं. मी भावाला पहिल्यापासून सांगत होतो, म्हणे आपल्या बैलाला काही करायला लागलं तर मी खंबीर आहे त्याच्याबरोबर.
टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ.
दादा भाऊ मी बदाम वगैरे इथं पाठवतो त्याला, माहिती आहे का?
हम्म. नाही म्हणजे तुम्ही बोलला होता बदाम पाठवते
काय सांगायचं,
बरं असू दे, टेन्शन घेऊ नका.
मला लय लवकर सोडून गेला माहिती आहे का? एवढं लवकर सोडून जायला नको होतं त्यानं. आणि त्याला मी माझं एकच स्वप्न होतं की त्याला वरपर्यंत घेऊन जायचं, एवढं स्वप्न होतं माझं. मला बाकी फायनलचं मी तुम्हाला पहिलं पण बोललो होतो नाही, मला बक्षीस हे काहीच काहीच मतलब नाही त्याचा. माझा बैल वर गेला मला तेवढंच होतं बस. तो गेला, तो स्वतः जेव्हा गेला तो वरपर्यंत, लय वर गेला माहिती का? एवढी माणसं माणसाचं मैत्री नसते तेवढी माणसं होती तिथं आज.
नाही नको टेन्शन घ्या फौजी. आणि तुम्ही सारखं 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 ती ध्यानात आणलं तर तुम्हाला मग वाईट वाटत, जीव वाटणार नाही. म्हणजे थकून जात.
मला फक्त त्याला एकदाच वर, मला काय नको त्याचं बक्षीस नको आहे, काय नको आहे मला त्याचं.
ऐका की फौजी, तुम्ही घरातलं मेन माणूस आहे. मनोला वगैरे तुम्ही मेन तुम्ही जर रडत.
मला काय सांगायचं मी मला सांगा बरं तुम्ही.
म्हणजे काय झालं म्हणजे बैलाला? म्हणजे 29 तारखेला बैल पळला होता ना?
हं? 29 तारखेलाच पळला तो 1000 मचला,
बर.
त्याच्यानंतर पळाच नाही पुन्हा.
नाही?
29 तारखेला गट काढला, सेमी काढला.
हा. मग सेमी काढल्यानंतर कसं सेमी काढल्यानंतर संडास लागली त्याला?
आणि फायनलला हो सेमी काढला आणि ज्यावेळेस म्हणजे बांध लागला दावणीला, त्याच्यानंतर ती जरा संडास पातळ आली आणि शेपाट वर केलं, म्हणून भावानं काय सांगितलं की पोटात त्याच्या कळ होत्या काहीतरी,
हा. हा.
म्हणून आपण फायनलला पळलो नाही तिथं.
बरं.
मग त्यानंतर नाही पळला तर नाहीच पळला तो अजून.
नाही पण ते असं म्हणजे वाटत नव्हतं बैलाला काय होईल. फोन केलता का नाही मला डॉक्टर सुद्धा म्हणला बैल क्लिअर आहे, क्लिअर होईल म्हणला बैल.
हो.
मी म्हणलं त्याला, मी काय म्हणलं त्याला, तुला म्हणलं बैल द्यायला होतो पण बैल क्लिअर कर म्हणून.
अहो सगळं डॉक्टरला मी पण सांगितलं होतं. डॉक्टर म्हणतो तुम्ही काय कशाची काळजी करू नका, फक्त माझा बैल मला असा बैल नाही होणार पुन्हा माहिती आहे का. आता मी गेल्यानंतर मी आवाज दिला तर कोण काय नाही जाणार. असा वजीर सारखं काय कोणच जाणार. गेलो तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत वजीर पशी असायची. आणि मला खरं धनाभाऊ तुम्हाला सांगू का, मला विचार तुम्ही, हॅलो,
हम्म.
माझी बायको बी आजार आहे, पण मी त्याला कधी फोन केला नाही एवढा, तेवढा मी वजीरला फोन केला. दिवसातून कमसे कम 30-35 वेळा फोन व्हायचा भावाला माझा, कसा आहे, काय आहे, खाल्लं का नाही खाल्लं. पण बायकोला कधीच नाही. हा औषध खाल्लं तर ठीक आहे, की मी त्याला कधी विचारलं बी नाही. म्हणजे एवढा जीव होता माझा वजीरवर माहिती का. माझा काय आमच्या घरच्या सगळ्यांचा जीव होता. अजून माझ्या पोराला कळलेलं नाही की वजीर असंच झालंय म्हणून. त्याला जर कळलं ती तर जेवायचीच नाही माहिती आहे का. आम्ही फक्त एकदा नुसतं मजाकमध्ये म्हणलं तर की वजीर विकायचा आहे. पोरं जेवली नव्हती 2 दिवस, 2 दिवस, एक दिवसाची बात नाही, 2 दिवस जेवली नव्हती पोर.
नाही मला मला सकाळ ती डोळ्यापुढे तरी आलं नाही तरी वाईट वाटतंय.
माझं
बरं असं तुम्ही नको टेन्शन घ्या फौजी. आता कसं होतं माहिती आहे का, झालेल्या गोष्टी झाल्या.
नाही ते झालंच की हो. आता वजीर गेला तर त्याला काय आपण काय आणू शकतो का?
नाही पण ते तुम्ही जर असं हे करायला लागलं तर घरची जास्तच हे होणार ना, वाटणार आता तुम्ही इतकं तुम्ही टेन्शन घ्यायला घरचे टेन्शन घेणार.
नाही नाही भावाला कसं समजायचं, भावाला म्हणलं तुला बैल घेऊन देतो, सगळं घेऊन देतो. भाऊ पण म्हणते तेच की तू वजीर आणून देणारच का? आता वजीर कुठं आणून त्याला मी मला सांगा बरं.
जेवण केलंय फौजी तुम्ही?
नाही आता जेवायचं आता ऑर्डर होते चालू,
हम्म?
ऑर्डर चालू होते ना आता.
हम्म. नाही, जेवण घ्या तुम्ही.
हम्म.
जाऊ द्या, असू द्या, घेऊ आपण बैल एक अजून. ते बैल वजेसारखा दिसतो, ते बैल देतो घेऊन तुम्हाला.
हम्म.
चालतंय, सकाळी कॉल करतो फौजी, ठेवू?
नाही, चालतंय चालतंय.
हम्म.